Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. भिमाई आश्रमशाळेत लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना स्मृतिदिनी अभिवादन. इंदापूर प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. दिनांक 18. वंचित उपेक्षितांच्या वेदनांना आपल्या लेखणीतून वाचा फोडणारे महान साहित्यिक, लोकशाहीर, प्रबोधनकार अण्णाभाऊ साठेंचा 53वा स्मृतिदिन भिमाई आश्रमशाळेत साजरा करण्यात आला. यावेळी मातोश्री रमाबाई आंबेडकर विद्यार्थी वसतिगृह ट्रस्टच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शैक्षणिक संकुलात श्री भाऊराव साळवे, सेवानिवृत्त विस्तार अधिकारी, पंचायत समिती कर्जत, जिल्हा अहमदनगर यांच्या हस्ते तथागत भगवान बुद्धांच्या मूर्तीस पुष्प, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या प्रतिमेस पुष्पहार, संस्थेचे तत्कालीन अध्यक्ष दिवंगत रत्नाकर मखरेंच्या तात्यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून अभिवादन केले. यावेळी इंदापूर नगर परिषदेच्या माजी नगरसेविका व संस्थेच्या अध्यक्ष आयु शकुंतला रत्नाकर मखरे काकी, सचिव ॲडव्होकेट समीर मखरे तसेच संस्थेतील मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नानासाहेब सानप सर यांनी केले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.